नमस्कार, आज आपण एकदम साधी आणि सोपी पद्धत वापरून घरीच पापडी बनवणार आहोत, बेसन पापडी, खमंग आणि कुरकुरीत अशी. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण बघूया आता काय काय साहित्य लागतं ते. एक मिक्सरचं भांडं घेतलं मी, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आणि अर्धी वाटी तेल घातलं. तुम्ही कुठलंही तेल वापरू शकता. मी हे सनफ्लॉवर तेल वापरलं, रिफाईन ऑइल आहे. आणि अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा आपला खाण्याचा सोडा घातला. मीठ थोडं कमी जास्त होऊ शकतं. आणि हे मिक्सरमधून मी एक दोन तीन मिनटं फिरून घेतलं. बघू शकता छान असं मस्त आपलं एकदम मिश्रण तयार झालं. आणि हे माझं घर मी घरी दळून आणलेलं डाळीचं पीठ आहे. हे मी चार वाटी मोजून पीठ घेतलं. छान बारीक दळलेलं आहे. हे चाळून घेतल्यामुळे हे वरचं जे जाडसर आहे ते निघालं. चाळून घेतल्यामुळं ते बारीक कणं निघून जातात, नाहीतर मग आपल्या प्लेटमध्ये अडकतात ते आपल्या स सोऱ्याच्या याच्यामध्ये. आता मी ओवा घातला एक दीड चमचा आणि एक छोटा मसाल्याचा चमचा हिंग घातला. आणि हे जे मिश्रण आपण मिक्सरमधून काढून घेतलं हे थोडं थोडं घालून मी हे घट्ट पीठ भिजून घेतलं. पुन्हा मिक्सरचं भांडं विसळून मी अर्धी वाटी पाणी घेतलं आणि आता थोडं थोडं पाणी घालून मी हे याला थोडंसं अजून थोडंसं मऊसर करणार आहे. छान मळून घेतलं. बरोबर अर्धी वाटी अजून पाणी लागलं. खूप घट्टही नाही ठेवायचं पीठ आणि खूप पातळ नाही करायचं. आता हे योग्य प्रमाण झालं आपलं पीठ आणि पाणी, बघू शकता तुम्ही. छान मिक्स करून ठेवायचं. आता आपण हे मी साचा घेतला, त्याला तेल लावून घ्यायचं. तेल याच्यासाठी लावायचं का, बेसन पीठ खूप चिकट असतं, त्यामुळे याच्या याला चिटकू नये म्हणून आपण प्लेटला आणि हे याला तेल लावून घेऊ मधल्या भांड्याला. आणि एका साईडचं झाकण लावून घ्यायचं आणि चमच्याच्या साहाय्याने आपण हे पीठ याच्यामध्ये भरून घेऊया. हवा नाही गेली पाहिजे बिलकुल, थोडंसं दाबून दाबून पीठ भरून घेऊया. आणि हे पापडीची प्लेट लावून घेऊया आपण. छान पीठ घ भरलं गेलं एकदम दाबून दाबून. एकसारखी पापडी पडते हवा जर नाही गेली तर. कढाई गरम करायला ठेवली, तेल घातलं. सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा. तेल गरम झालं व्यवस्थित की मग गॅस कमी करायचा. खूप कमी नाही करायचा आणि फुल पण नाही ठेवायचं. मीडियम गॅसवरतीच आपल्याला पापडी तळून घ्यायची आहे. तेल गरम झालं आपलं व्यवस्थित, आता आपण पापडी पाडून घेऊया. तुम्ही सरळ सरळ अशा रेषेनं किंवा गोल गोल पण पाडू शकता आणि झाऱ्याच्या साहाय्याने तोडून घ्यायची पापडी. आणि तो वरतून तेल घालायचं म्हणजे दोन्ही साईडनं आपली व्यवस्थित पापडी तळायला जाते. छान खमंग कुरकुरीत अशी पापडी तयार होते घरच्या डाळीचीसुद्धा. गोल गोल पाडून दाखवते तुम्हाला. आणि हे हवाबंद डब्यात ठेवली तर एक महिनाभर आरामात टिकते आणि कुरकुरीतही राहते छान.
प्रवासातही नेऊ शकता तुम्ही. छान नरम पापडी होते. आता आपण सगळेच पिठाची पापडी पाडून घेऊया. छान कलरही छान आला, बघू शकता तुम्ही, मस्त कलर आला आहे, चवीलाही छान झाली. तर हे दोन तीन मिरच्या तळून घेतल्या मी. मिरची मिरचीचे दोन भाग केले असे आणि तळून घेतले आणि नंतर वरतून मी मीठ लावलं. तुम्हाला दाखवते मी हाताने चुरून, बिलकुल तेल लागत नाही हाताला. मस्त अशी आपली खमंग आणि खुसखुशीत. ज्या वाटीने मी तेल आणि पाणी घेतलं त्याच वाटीने मी पीठ घेतलं. प्रमाण योग्य झालं आपलं, मस्त छान असं. धन्यवाद.